नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 446. या व्हिडिओद्वारे <clears throat> मी आपल्या 18 प्रश्नांना उत्तर देणार. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक आपल्याला नम्र सूचना किंवा माहिती वजा माहिती की मी नेहमी सांगत असतो की आपण प्रश्न विचारण्यापूर्वी मी जे व्हिडिओ आधी केलेले आहेत त्या व्हिडिओ आपण पहा. आत्तापर्यंत 440च्या वर व्हिडिओ झालेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर बहुतांशी दडलेलं असतं. ते जर आपण पाहिले तर मग आपल्याला प्रश्न विचारण्याची जरुरी होणार नाही आणि व्हिडिओ पाहिले तर आपल्या ज्ञानात देखील भर होईल. मी आपल्याला मागे देखील सांगितलं, याकरता आपण व्हिडिओ क्रमांक 442 पहिल्यांदा पहा. व्हिडिओ 442मध्ये मी आपल्याला स्पष्ट दिलेले आहेत की कुठल्या गोष्टींची माहिती या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर आहे. मग विविध विषय जे आहेत, मग अनुकंपा तत्वावरील असेल, आश्वासित प्रगती योजना असेल, नियमित पदोन्नती असेल, सेवा उपदान असेल, अशांची माहितीचे व्हिडिओ यामध्ये उपलब्ध आहेत, हे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्या व्हिडिओद्वारे माहिती कशी मिळवावी, याला सबस्क्राईब कसं करावं, यासंबंधी जर माहिती दिली आहे तेव्हा व्हिडिओ क्रमांक 442 जरूर पहा. दुसरी एक सूचना की आपले छोटे छोटे प्रश्न असतात, त्या प्रश्नांची उत्तरं मी सहजपणे देऊ शकतो. सर्वच प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत, त्यामुळे काही प्रश्नांची उत्तरं द्यायची राहतात देखील. आज देखील 18 प्रश्नांची उत्तर दिल्यानंतर 2-4 प्रश्न आहेत माझ्याकडे. त्या नेहमी प्रश्नकर्त्यांना मी सांगतो, ज्यांची उत्तरं मिळणार नाहीत त्यांनी कृपया मला स्मरणपत्र पाठवावं आणि मग आपल्याला उत्तर देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि एक दुसरी सूचना आपल्याला की मी दर सोमवारी यशदामध्ये उपलब्ध असतो सकाळी, तेव्हा आपल्याला जर काही प्रश्न असेल तर आपण सकाळी सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यानमध्ये पुण्याला फोन करा. तिथला फोन क्रमांक आहे 020 25 608 198. पुन्हा एकदा सांगतो, 020 25 608 198. या दूरध्वनीवर मला जर सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान फोन केलात तर मी आपल्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेन आणि खुलासा देखील करू शकेन. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. हा प्रश्न आहे प्रश्नकर्त्यांचा आहे, विभाग यांचं चौकशी अधिकाऱ्यांच्या विषयी यांची तक्रार आहे. यांनी मागे देखील प्रश्न विचारला होता की हे चौकशी अधिकारी पूर्वग्रह दूषित होते, त्यांनी चौकशी केलेली आहे, बिहाइंड the back सादरकर्ता अधिकाऱ्यांशी यांची चर्चा केली आहे, लीडिंग क्वेश्चन काहीतरी विचारले आहेत, रोजनामा देखील बरोबर लिहिला नाही, अशा अनंत तक्रारी चौकशी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आहे. आता याचं माझं म्हणणं की याबाबत आपण त्यावेळी जर शिस्तभंग विषयांकडे चौकशी अधिकाऱ्यांची तक्रार करून चौकशी अधिकारी बदलावा अशी मागणी आपल्याला करता आली असती. अर्थात त्यांनी मागणी मान्य झाली असतील असं नाही, पण आता आपल्याकडे ते पूर्वगृहीत दूषित आहेत याचा पुरावा आपल्याकडे असला पाहिजे.
आणि आपल्याला आपण विचारलं आहे की चौकशी अहवाल येण्यापूर्वी काही करता येईल का? आता काही करता येणार नाही. आपला जेव्हा चौकशी अहवालाची प्रत आपल्याला शिस्तभंग विषयक अधिकारी पाठवतील तेव्हा खुलासा करताना या गोष्टी सर्व सांगा की कसा चौकशी अधिकारी पूर्वग्रह दूषित आहे. तिथे आपल्या निष्कर्षावर आपलं म्हणणं त्याचबरोबर पुन्हा एकदा ही चौकशी करावी आणि चौकशी अधिकाऱ्यांना सांगावं, अशा पद्धतीची देखील मागणी आपल्याला करता येईल. आणि आणखी अशी देखील मागणी करा की मला माझं प्रत्यक्ष म्हणणं मांडण्याची द्यावी. असं झाल्यानंतर देखील चौकशी अधिकाऱ्याचा रिपोर्ट आपल्याला जर शिक्षा झाली तर मग आपल्याला अपिलात आणि नंतर मॅटमध्ये जावं लागेल. चला पुढच्या प्रश्नाकडे. हे प्रश्नकर्ते आहेत प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन आणि यांना दाखला मिळालेला जिल्हाधिकारी पुणे यांनी आणि त्याप्रमाणे त्या दाखल्याच्या आधारे त्यांना तलाठी पदासाठी त्यांची निवड पण देखील झालेली आहे, पण त्यांना नियुक्तीचा आदेश मिळालेला नाही, कारण प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सनचं जे सर्टिफिकेट आहे त्याचा व्हेरिफिकेशन रिपोर्ट पुणेकडून आलेला नाही. त्यांनी मॅटमध्ये अर्धा अर्ज केलेला आहे. आता यांचा प्रश्न आहे की मॅटमध्ये अर्ज केला तर मॅट अशा डायरेक्शन देईल का? मॅट आरक्षण देईल, पण त्याला खूप अवधी लागणार आहे. आता आपली तारीख गेली, जानेवारीमध्ये गेली. आपण पाठवलेला मॅटमधला अर्ज मी पाठवला. मी नेहमी जसं सांगतो, जेव्हा आपण मॅटमध्ये जाताना तेव्हा आपण मॅटमध्ये जे अनेक रिलीफ मागतात त्यात एक महत्त्वाचा रिलीफ नेहमी मागायला पाहिजे की माझी जी मागणी आहे ती मागणी subject to the decision of OA असे आदेश मॅटकडून मागवा. म्हणजे आपल्या वकिलांनी आपल्या पिटिशनमध्ये असं म्हटलं पाहिजे की माझ्या बाबतीत हा जो मी अर्ज केलेला आहे त्यामध्ये पुढे जी तलाठ्यांची जी काही नेमणुका होतील that will be subject to the decision of your application in the MAT, अशी मागणी करावी, अशा प्रकारचा आदेश मॅटनी द्यावा, अशी मागणी आपल्या अर्जात करता आली पाहिजे, केली पाहिजे. किंवा आणखीन एक मागणी आपल्याला करता येते किंवा माझ्या अर्जाचा निकाल लागेपर्यंत एक तलाठ्याची पद रिकामं ठेवावं आणि ते नाही म्हटलं तर मग मी सांगितलं सब्जेक्ट टू the petition अशात. त्यामुळे आपण जो मॅटमध्ये अर्ज केलेला आहे तो त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. त्याच्यासाठी आपली वकिलांकडे जा आणि OAला अमेंडमेंट करावी, अशा तऱ्हेचा अर्ज मॅटमध्ये द्यावा. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचे एक मित्र 2006मध्ये जॉईन झाले, 9.5 वर्षां झालेली होती, यांचा DCPS account काही उघडला नव्हता आणि त्यांचा मृत्यू झाला, तर त्यांना ग्रॅच्युटी फॅमिली पेन्शन वगैरे मिळेल का? आता मला एवढं पाहिजे की हे ज्यांचे जे मित्र आहेत हे कुठल्या ठिकाणी डिपार्टमेंटमध्ये होते का शाळेमध्ये होते? शाळेमध्ये असतील तर ती ग्रँटेड एड शाळा होती का, म्हणजे त्यांना शाळेकडून ग्रँट मिळत होती का, याचा आपण खुलासा करावा. पण आपण म्हणता जिथे ग्रँटेड एड शाळा मिळत असेल आणि त्यांचा सेवेत असताना जर मृत्यू झाला असेल तर शासनाच्या 31 मार्च 2023च्या शासन निर्णयाप्रमाणे आपल्या याच्या ठिकाणी ग्रॅच्युइटी मिळेल आणि फॅमिली पेन्शन देखील मिळेल. हा 31 मार्च 2023चा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओसोबत दिलेली आहे, ती आपण पाहावी आणि <coughs> आपला त्याच्या मग तो पाहिला GR की आपल्या लक्षात येईल. आणि जरूर सोमवारी मला फोन करा, म्हणजे मी अधिक खुलासा करू शकेन. <coughs> चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे प्रश्नकर्ते आहेत, यांना डीम डेट मिळावी अशी यांची मागणी होती. त्यांचं म्हणणं आहे लोकायुक्तांकडे अर्ज करावा का? जरूर लोकायुक्तांकडे अर्ज करावा, पण लोकायुक्तांकडून अर्जाला किती वेळ लागेल याचं सांगता येत. वकील देण्याची आवश्यकता नाही. जेव्हा आपल्याला बोलावणं त्या ठिकाणी येईल तेव्हा आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर राहा आणि आपली बाजू त्या ठिकाणी मांडा. आणि मग पण मी आपल्याला सांगेन लोकायुक्तांकडे देखील त्याच्या आधी न्यायालयात जाता येईल किंवा काय जावं किंवा काय याचा देखील आपण जरूर विचार करावा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे जिल्हा परिषदेचे शिक्षक यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल झाला होता, निलंबित झाले होते आणि निलंबनानंतर त्यांची पुनर्स्थापना झाली 16 जुलै 2024ला, पण यांना 1 जुलैचं काही वेतनवाढ दिली गेलेली नाही. मी त्यावेळी त्यांना सांगितलं की ज्या तारखेपासून तुम्ही पुनर्स्थापना झाली त्यावेळी ते 1 जुलैची वेतनवाढ आपल्याला मिळायला पाहिजे. अर्थात मी आपण म्हणता त्याप्रमाणे यासंबंधी काही निळा शासन निर्णय का? याबाबत निळा शासन निर्णय नाही. किंबहुना सातव्या वेतन आयोगानंतर आता वेतनवाढीच्या 2 तारखा आहेत, 1 जून, 1 जानेवारी आणि 1 जुलै. जेव्हा 6 महिने कर्मचाऱ्याची सेवा 1 जून जानेवारीच्या आधी झाली की त्याला 1 जानेवारीला दिलं जातं आणि मग पुढे 1 वर्षाने मिळेल पुढच्या जानेवारीमध्ये. आणि जुलैच्या आधी जर 6 महिने झाली तर त्याचं 1 जुलैला दिलं जातं. आपली तर 23-24 या वर्षात 6 महिने सेवा झालेली आहे, त्यामुळे आपल्याला वेतनवाढ मिळाली पाहिजे. परंतु याला स्वतंत्र शासन निर्णय नाही आहे. किंबहुना यामध्ये आपल्याला देण्यामध्ये एक 23 मे 2014ला वित्त विभागाने शासन निर्णय काढलेला आहे. हा या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की निलंबनाची कर्मचाऱ्याची पुनर्स्थापना आपल्या जशी झाली तशी झाली तर त्याला निलंबनाच्या पूर्वी जेवढं वेतन मिळतं तर तेवढं वेतन द्यावं, अशा पद्धतीचं शासन निर्णयामध्ये म्हटल्यामुळं आपल्याला ही वेतनवाढ दिली जात नाही असं दिसतं. तेव्हा मी आपल्याला सांगेन की आपण आपल्या शिक्षणाधिकारी यांना विनंती करा की यासंबंधी आपण एक क्लॅरिफिकेशन वित्त विभागाकडे मागावं, किंबहुना अशा तऱ्हेचं क्लॅरिफिकेशन वित्त विभागाकडून येणं अत्यंत जरूर आहे, कारण आपल्यासारख्याच इतर ठिकाणी केसेस आहेत. आता हा 23 मे 2014चा जो शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 6, यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी नॉन ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज किंवा ॲफिलिएटेड कॉलेजेस आहेत त्यामध्ये लॅब अटेंडंटची जी रिक्रुटमेंट केली जाते ती डायरेक्ट रिक्रुटमेंट केली जाते. पण एखादा क्लास 4 जेव्हा त्याची तिथे नेमणूक केली जाते तेव्हा त्या क्लास 4कडे म्हणजे गट डमधल्या कर्मचाऱ्याकडे 3 वर्षाचा अनुभव असणं जरुरी आहे का? <coughs> हे सर्वस्वी या लॅब अटेंडंटचे जे सेवा भरती नियम आहेत त्यामध्ये नेमकी तरतूद काय ती पाहावी लागेल. ती आपण तरतूद पहा म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. त्या ज्या शंका असेल तर मला सेवा भरतीचे नियम पाठवा. प्रश्न क्रमांक 7, एखादा संवर्ग संपुष्टात आल्या त्या संवर्गातील कर्मचाऱ्यांची बदली करता येईल का? कर्मचाऱ्याची बदली जर करायची असेल तर ज्या ठिकाणी बदली करणार त्या ठिकाणी ते पद असलं पाहिजे. पण आता आपण जर म्हणतात संवर्ग संपुष्टातच आला असेल, तसं पद इतर कार्यालयात नसेल तर बदली करण्याचा प्रश्न उद्भवत नाही, तशी बदली करता येणार नाही. प्रश्न क्रमांक 8, हे डॉक्टर आहेत आणि यांना काहीतरी कलर ब्लाइंडनेस वगैरे झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना प्रमोशन वगैरे काही मिळालेलं नाही. यांनी याबद्दल देखील माझ्याशी संपर्क साधला होता. त्यांना फक्त त्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तराबद्दल मी एवढे नाही की हा कलर ब्लाइंडनेस आलेला आहे आणि त्यामुळे आता आपल्याला सेवेत तुम्ही अनफिट ठरवलं जे गेलेलं आहे वैद्यकीय मंडळाने, त्याकरता हा जो कलर ब्लाइंड केव्हा आला आहे, पहिल्यापासून जर नसेल आणि नंतर जर आला असेल तर मग शासनाला आपल्याला नोकरीवरून काढता येणार नाही. या संदर्भातले मी व्हिडिओ क्रमांक 334 आणि 336 केलेत, ते आपण पहा. तिथे ते जर आपण पाहिलं तर त्या डिसॅबिलिटीज ॲक्टप्रमाणे तर आपल्याला प्रमोशन देखील आपल्याला द्यावं लागेल. तर त्या दृष्टीने आपण मी म्हणतो त्याप्रमाणे हे दोन्ही व्हिडिओ आपण पहा आणि मला सोमवारी आपण कृपया फोन करा, म्हणजे मी अधिक त्याविषयी खूप आपल्याशी बोलू शकेन. पण आपण आणि एक आयुक्तांकडे जो रिपोर्ट पाठवलेला आहे तुमच्या हेड ऑफ the ऑफिसने, तो रिपोर्ट नुकताच गेलेला आहे. तिथे देखील काय आयुक्त निर्णय घेतात त्याची देखील आपण वाट पाहूया. चला, प्रश्न क्रमांक 9, यांचं म्हणणं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध कंप्लेंट फाईल केल्यानंतर आणि तो जर निलंबित झाला तर त्याची विभागीय चौकशी सुरू करण्यापूर्वी त्या कर्मचाऱ्याला कळवावं लागतं का? शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे किंवा नियुक्ती अधिकाऱ्यांकडे त्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप सिद्ध करण्यासाठी योग्य ते पुरावे उपलब्ध असेल आणि प्राथमिक चौकशी करण्याची जरुरी नसेल तर डायरेक्टली त्यांना दोषारोप पत्र देता येतं. कर्मचाऱ्याला आधी कळवण्याची आवश्यकता नाही. पण त्या प्रकरणामध्ये जर प्राथमिक चौकशी केली तर मात्र अशा प्राथमिक चौकशीमध्ये संबंधित कर्मचाऱ्याचा जबाब घेणं श्रेयस्कर असतं. पण जबाब घेतला नाही म्हणून काही विभागीय चौकशी रद्दबातल होत नाही, कारण दोषारोपपत्र निर्गमित केल्यानंतर आपल्याला म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते. प्रश्न क्रमांक 10, हे गट अ चे अधिकारी आहेत, यांचं निलंबन जे केलं आहे ते उपसचिवांनी एक आदेश काढला आहे आणि त्या आदेशामध्ये असं म्हटलं की राज्यपालांच्या आदेशानुसार. आता यांचं म्हणणं आहे की पुनर्स्थापना होईल ते राज्य कोणाच्या आदेशाने? राज्यपालांचा आदेश लागेल का? राज्यपालांचा आदेश लागणार नाही. शासनाचा कुठलाही जो पत्रव्यवहार केला जातो, शासन निर्णय निर्गमित केले जातात, ते राज्यपालांच्या नावाने केले जातात. पण आपला जो निलंबनाचा आदेश काढला आहे तो शासनानेच काढलेला आहे. त्यामुळे पुनर्स्थापना करायची असेल तर शासनच करेल. आपलं निलंबन होऊन 90 दिवस होऊन गेलेत, त्यामुळे आपल्याला दोषारोपपत्र दिलं आहे का? दोषारोपपत्र दिलं नाही तर शासन निर्णय 9 जुलै 2019च्या शासन निर्णयाप्रमाणे आपलं 90 दिवसाच्या झाले असल्यामुळे आपली सेवेत पुनर्स्थापना करण्याशिवाय गत्यंतर नाही असं त्या शासन निर्णयामध्ये म्हटलं आहे. त्यामुळे 90 दिवस होऊन गेले असेल, दोषारोपपत्र दिलं नसेल तर हा 9 जुलै 2019चा शासन निर्णय जोडून आपलं सेवेत पुनर्स्थापना करावी अशी मागणी करावी. प्रश्न क्रमांक 11, यांचं म्हणणं आहे <clears throat> कर्मचाऱ्याला 5 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा झाली आणि आता मात्र त्या शिक्षेचा ज्या आदेशाविरुद्ध यांनी उच्च न्यायालयात अपील केलेलं आहे आणि इन the mean time हे कर्मचारी रिटायर झालेले आहेत आणि मग आता त्यांना उच्च न्यायालयात अपील केल्यामुळे त्यांना काही तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळेल का? तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळणार नाही, कारण फर्स्ट कोर्टानेच आपल्याला दोषी ठरवलेलं आहे आणि दोषी ठरवल्यामुळे जो मनुष्य आणि आपल्याला डिसमिस केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी निश्चित आपल्याला तात्पुरतं निवृत्ती देय नाही. प्रश्न क्रमांक 12, <clears throat> या एक महिला कर्मचारी आहेत, पोलीस खात्यामध्ये काम करतात, लागल्या 2008मध्ये, त्यावेळेस त्यांना 2 मुली होत्या, पण आता त्यांचं काही ऑपरेशन वगैरे काही सक्सेसफुल न झाल्यामुळे त्या सध्या देखील गर्भवती आहेत आणि तिसरं अपत्य अपेक्षित आहे. आता त्यांचं म्हणणं की तिसरं अपत्य झाले तर त्यांचा जॉब जाईल का? यासंबंधी मी सर्वांसाठीच खुलासा करतो, अनेक वेळा यापूर्वी देखील केला आहे की जे 28 मार्च 2005 नंतर जे लागले त्या कर्मचाऱ्यांकडून नियुक्ती होताना एक प्रतिज्ञापन लिहून घेतलेलं आहे. त्या प्रतिज्ञापनामध्ये असं म्हटलं आहे की सध्या आपल्याला अपत्य किती आहेत आणि त्यानंतर तिसरं अपत्य झालं, म्हणजे 2 असतील तर तिसरं झालं असेल, 1 असतील अधिक 2 झाली वगैरे, तर मात्र आपल्याला योग्य ती कारवाई केली जाईल याची जाण आहे, अशा प्रकारचं प्रतिज्ञापन लिहून घेतलं. आपल्या बाबतीतही देखील प्रतिज्ञापन लिहून घेतलं असेल आणि त्यामुळे जर तिसरं अपत्य झालं तर निश्चितच शासनाला आपल्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश आहेत. पण अद्यापपर्यंत आज 18-19 वर्ष झाली, अद्यापही शासनाने म्हणजे 28 मार्च 2005 नंतर लागल्यानंतर ज्यांनी प्रतिज्ञापन दिलं अशा कर्मचाऱ्यांना तिसरं अपत्य झालं तर काय कारवाई करावी या संबंधी कुठलंही शासनाने धोरण ठरवलेलं नाही. आणि अशा प्रकारचंच उत्तर शासनाने 9/2/2021ला एक शासनाने उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे सध्या तरी आपल्याला कुठलीही काळजी करायची जरुरी नाही. हे शासनाने जे उत्तर दिलं आहे ते उत्तर मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. त्यामुळे सध्या तरी आपण कुठल्या प्रकारची काळजी करू नका, कारण आपल्याला काढून टाकायचं म्हटलं इतक्यात तरी कुठलंही शासनाचं धोरण नाही. काढायचं म्हटलं का कुठलीही शिक्षा द्यायची असेल तर आपल्याला त्याची विभागीय चौकशी शासनाला करणं भाग आहे आणि त्यामुळे सध्या तरी आपण काही काळजी करू नये. चला, प्रश्न क्रमांक 13. यांचं म्हणणं आहे 11 वर्षानंतर मिळालं आहे तर आता आश्वासित योजनेचा फायदा मिळेल का? आता आश्वासित योजनेचा फायदा मिळणार नाही, पण आपल्याला पुढचं जे मिळणार, समजा पुढच्या 9 वर्षामध्ये आपल्याला नियमित पदोन्नती मिळाली नाही तर मात्र मग आपल्याला दुसरी आश्वासित योजनेचा एक लाभ मात्र आपल्याला निश्चित मिळेल, कारण आता आधी आपल्याला पदोन्नती मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक 14, किरकोळ वादातीत यांचं म्हणणं आहे की राजकीय लोकांनी करून यांचं निलंबन केलेलं आहे. आता आपल्याला एकच मार्ग, आपलं जर निलंबन केलं तर निलंबनाच्या आदेशाविरुद्ध आपण अपील करा तर आणि तिथे आपल्या जी काय बाजू असेल ती मांडा आणि अपील करू शका. या निलंबनाच्या आदेशाविरुद्ध मॅटमध्ये देखील जाता येतं, पण मॅटमध्ये जाण्याच्या पूर्वी आपण अपील निलंबनाच्या विरुद्ध करा. पुढचं पहा, निलंबन काळ नियमित कसा करून घ्यावा आणि वेतनवाढी मिळण्यासाठी परत मिळण्यासाठी काय करावं. आपल्याला जर किरकोळ जरी शिक्षा झाली असेल तरी हा निलंबन काळ कसा ठरवावा ह्याचा स्वेच्छाधिकार शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांना आहे. तो निलंबन काळ कसा ठरवावा, म्हणजे तो वेतन ठरवावा, रजा ठरवावा का निलंबन म्हणून ठरवावा, यासंबंधी जेव्हा आपली पुनर्स्थापना होते त्यावेळेस आदेश काढणं बंधनकारक असतं. आता असा आदेश जर बंधनकारक असेल तर असा आदेश जर आपल्या काढला नसेल तर आपला असा आदेश काढावा. आणि जर आपल्याला किरकोळ शिक्षा झाली असेल तर की मला किरकोळ शिक्षा झालेली आहे ते माझं म्हणजे निलंबन माझं काही समर्थनीय नव्हतं म्हणून मला तो माझा कर्तव्य काळ धरावा अशा किंवा रजा धरावी काय असेल त्याप्रमाणे, अशा तऱ्हेचा विनंती अर्ज आपण आपल्या शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे करा. तसं जर झालं म्हणजे कर्तव्यकाळ धरला तरच आपल्याला वेतनवाढी मिळू शकते. या नेहमी मी मागे देखील आपल्या या संदर्भात सांगितलं होतं की केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये केंद्र शासनाने स्पष्ट सूचना काढल्या आहेत की एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबनानंतर किरकोळ शिक्षा झाली तर त्याचा जो निलंबनाचा काळ असेल तो हा कर्तव्यकाळ म्हणून धरावा असं म्हटलेलं आहे. पण तशा पद्धतीच्या सूचना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये नाही. तरी मी सांगितलं त्याप्रमाणे आपण शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे विनंती करा. प्रश्न क्रमांक 16, निलंबन कालावधीत सेवानिवृत्त म्हणजे कर्मचारी निलंबित असताना जर तो सेवानिवृत्त झाला तर सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास काही अडचण येते का?
अडचण म्हणजे आपल्याला आपण जर निलंबन काळामध्ये असताना आपली सेवानिवृत्ती झाली तर आपल्याविरुद्ध आपल्याला निलंबन असल्यामुळं आपल्याविरुद्ध ती त्या जणू काही ती विभागीय चौकशी सुरू झालेली आहे असं समजून आपल्याला नियमित निवृत्तीवेतन मिळणार नाही, तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळेल आणि ते आणि सेवा उपदान मिळणार नाही, ग्रॅच्युटी मिळणार नाही. त्याचबरोबर रजा रोखीकरण जी रक्कम असेल ती मात्र आपल्याविरुद्ध जी विभागीय चौकशी होणार आहे त्यामधून <clears throat> आपल्याकडून काही वसुली होण्याची शक्यता नसेल तरच आपल्या रजा रोखीकरणाची रक्कम मिळू शकेल. चला, प्रश्न क्रमांक 17. <clears throat> यांचं म्हणणं आहे की एखाद्या बहिस्थ म्हणजे महाविद्यालयामध्ये नोकरी करतात तिथे महाविद्यालयाचे जे नियामक मंडळ असतं त्यांना एखाद्या ठिकाणी कर्मचाऱ्याविरुद्ध चौकशी करण्याकरता बहिस्थ म्हणजे बाहेरचा विधी न्याय व्यावसायिक नेमता येते का? निश्चित नेमता येतं. अर्थात चौकशी अधिकारी एखादा वकील नेमला म्हणून आपल्याला वकील नेमण्याचा अधिकार मिळतो नाही, तर जर सादरकर्ता अधिकारी महाविद्यालयातर्फे बाजू मांडणार तो जर वकील असेल तर आपल्याला आपला एक बचाव सहाय्यक असेल तो वकील म्हणून नेमता येऊ शकेल. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर एखादा विधी व्यावसायिकाची नेमणूक करता येते का? नेमणूक करता येते. या प्रश्नाकरता शेवटचा प्रश्न फार सोपा प्रश्न आहे खरा हा, सेवानिवृत्ती कधी देतात? कर्मचारी जर सेवानिवृत्ती कधी देतात? आपल्याला एखाद्या आपल्याकडे सध्याचं सेवानिवृत्तीचं वय 58 आहे. कर्मचारी 58 वर्षाचं झाल्यानंतर त्याला तो सेवानिवृत्त होतो. त्याच्या आधी तर त्याचे जर CR वगैरे चांगले नसतील तर याचे रिव्ह्यू घेतला जातो वयाच्या 50 नंतर, आणि मग त्या गोपनीयामध्ये तो जर कर्मचारी सेवेत राहण्यास लायक नसेल किंवा सार्वजनिक हितास्तव त्याला कायम शासनात ठेवता येत नसेल तर मात्र त्याला नोटीस देऊन 3 महिन्याची नोटीस देऊन त्याला सेवानिवृत्त करता येतं. आणि त्या अशा सेवानिवृत्त करण्याकरता कुठल्या तऱ्हेची विभागीय चौकशी करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल हा कसा उपलब्ध आहे याची माहिती करून घेण्याकरता आपण व्हिडिओ क्रमांक 442 पहा, इतरांना देखील 442 पाहायला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास देखील सांगा. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.